बीड जिल्हा कारागृहामध्ये एकतीस मार्च रोजी दोन गटांमध्ये मोठी हाणामारी झाली. ही हाणामारी परळीतील दोन गटांमध्ये झाल्याचे समोर आले आहे. विशेष म्हणजे या घटनेमध्ये santosh deshmukh हत्या प्रकरणातील आरोपी valmik karad आणि सुदर्शन घुलेलाही मारहाण झाल्याचा दावा भाजप आमदार suresh dhas यांनी केला आहे. त्यांनी बबन गीते गँगमधील महादेव गीतेने valmik karad आणि सुदर्शन घुलेवर हल्ला केल्याचं म्हटलं आहे. या घटनेमुळे तुरुंगातील सुरक्षा व्यवस्थेवर मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. suresh dhas यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं, ही घटना परळीतील टोळी युद्धाचा परिणाम आहे. परळीतील दोन गट valmik karad आणि बबन गीते यांच्यात पूर्वीपासून वाद होते. कराड म्हणायचा की याला संपवल्याशिवाय मी चप्पल घालणार नाही, तर गीते म्हणायचा कराडला संपवल्याशिवाय मी दाढी काढणार नाही. या पार्श्वभूमीवर ही हाणामारी झाल्याचा अंदाज suresh dhas यांनी व्यक्त केला आहे. दरम्यान वाल्मिक कराडला मारहाण करणाऱ्या गीते गँगमधील महादेव गीते आणि अक्षय आठवले यांना वाल्मिक कराडने खोट्या गुन्ह्यामध्ये अडकवल्याचा राग त्यांना असू शकतो, अशी प्रतिक्रिया आमदार suresh dhas यांनी व्यक्त केली आहे. लोकांवर खोटे गुन्हे दाखल करण्याचे प्रकार कराडने केले आहेत, त्यामुळे त्यांना झापडझुपड झाली असेल असं suresh dhas म्हणाले आहेत. ही घटना घडल्यानंतर तुरुंगातील सुरक्षा व्यवस्थेवर मोठे प्रश्न निर्माण झाले आहेत. तुरुंगामध्ये बंद असलेल्या आरोपींमध्ये इतक्या सहज हाणामारी होते ही गंभीर बाब मानली जात आहे. suresh dhas यांनी या संदर्भात बीड पोलीस आणि कारागृह प्रशासनावरही टीका केली आहे. कारागृह आणि बीड पोलिसांवर चार तासांचा सिनेमा निघेल असं धस म्हणाले आहेत.